हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
जवळपास 297 गावपाड्यांची पाणी टंचाई दूर करण्यासाठी फार लांब वेळ मागत नाही, 5 वर्ष वगैरे, फक्त 1.5 वर्ष, कारण मला माहिती आहे त्याची प्रगती काय झालेली आहे. आता 5 वर्षात दुर्लक्ष झाले, 5 वर्ष झोपलेले होते, पण मागच्या 4 महिन्यात सगळीकडे जाऊन नारळ फोडले. पण 5 वर्ष काय झोपा काढत होता का? 5 वर्ष जे तुम्हाला करता आलं नाही ते डोळ्यात लोकांच्या धुळफेक करण्यासाठी आता तुम्ही नारळ फोडायला लागला तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार? मी महाविकास आघाडीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आपल्या या भर उन्हाच्या सभेमध्ये उपस्थित असणारे शिवसेना जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे साहेब, आपले लोकप्रिय खासदार बाळामामा म्हात्रे, जयवंतजी देशमुख, शंकरजी खाडे, विद्याताई वेखंडे, अविनाश थोरात, दिलीप अधिकारी, रश्मिताई निमसे, कृष्णा भेरे, अरुण शेलार, कराळेताई, अनंता शेलार, चंद्रकांत जाधव, बाळा घाटले, देवेंद्र भेरे, वैलास पडवळ, संजय निमसे, नंदकुमार मोगरे, मनोज विशे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सभापती, उपसभापती, सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पक्षांचे उपस्थित असणारे, काँग्रेस पक्षापासून सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे नेते आणि ज्यांच्या प्रचारासाठी ही सभा या ठिकाणी होते ते आपल्या सर्वांचे महाविकास आघाडीचे लाडके उमेदवार पांडुरंग महादू वरोरा आणि आपण सगळे बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना उद्याच्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र सरकार कुणाचं निवडून आणायचंय याचा निकाल घ्यायचा आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस आणि आमचे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, शेका पक्ष, या सगळ्यांनी, समाजवादी पक्ष, या सगळ्यांनी पाठिंबा दिलेले आमचे उमेदवार म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर पांडुरंग बरोरा आज आपल्या सर्वांच्या समोर उभे आहे. मी थोडीशी माहिती घेत होतो, मागचे 20 वर्ष काय काय झालं. 20 वर्षामध्ये घड्याळाच्या चिन्हावर जे उभे आहेत त्यांनी 20 वर्ष आमदारकी भोगली, पण या मतदारसंघातले अनेक प्रश्न त्यांना सोडवता आले नाही. 14 ते 19 आम्ही विरोधी पक्षात असताना पांडुरंग बरोरांनी पाणी पुरवठा योजनेसाठी प्रचंड काम केलं. बाहुली प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेत पाणी आरक्षित करण्याचं काम केलं. त्याला अजून गती मिळालेली नाही, काम चालू आहे. पण पाण्याचं आरक्षण जे आहे ते अप्पर वैतरणामधून ज्यावेळी पाणी डायव्हर्ट होणार आहे त्यावेळी आपल्या वाट्याचं पाणी आपल्याला मिळायचं आहे अशी व्यवस्था झालेली आहे. मी या खात्याचा मंत्री होतो, त्यावेळी वैतरणेचं पाणी पलीकडं नाशिक जिल्ह्यात देण्याच्यासाठी, गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी आम्ही तेव्हाच जवळपास 100 कोटी रुपये खर्च करून एक वैतरणेत आणि शेजारच्या मोठ्या तलावात एक भिंत बांधलेली होती, बांधायचं काम सुरू होतं. ते पूर्ण करून त्यातून पाणी जवळपास 8-9 TMC पाणी सोडता येईल अशी व्यवस्था करणारं डिझाईन तयार करून त्याचं काम चालू आहे. त्यामुळे मित्रांनो, बाहुलीचा पाण्याचा आपला अधिकार हा पांडुरंग बरोरा असतानापासून जो मिळालेला आहे तो 100% पूर्ण होणार आहे. आणि पांडुरंग बरोरा यांचं नशीब असं आहे की 5 वर्ष ते आपल्या विधानसभेत नव्हते, तरी देखील आता त्या सगळ्या योजनेचं उद्घाटन 1.5 वर्षानंतर पांडुरंग बरोरा आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं होईल, हे पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला वचन देतो. जवळपास 297 गावपाड्यांची पाणी टंचाई दूर करण्यासाठी फार लांब वेळ मागत नाही, 5 वर्ष वगैरे, फक्त 1.5 वर्ष, कारण मला माहिती आहे त्याची प्रगती काय झालेली आहे. 1.5-2 वर्षामध्ये पाणी आपल्याला गावपाड्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम हे अतिशय प्रभावीपणानं आम्ही करू.
बऱ्याच योजना आहेत. आता क्रीडा संकुल आहे, यांच्या काळात मंजूर झालं, त्यांच्या काळात काम पुढे गेलं नाही. प्रशासकीय इमारत मंजूर आहे, इरिगेशनची जागा फक्त महसूल विभागाकडे हस्तांतर करण्याचं काम देखील सध्याच्या असणाऱ्या आमदारांना करता आलं नाही. बस पोर्टसाठी देखील मंजूर आहे, पण काम अर्धवट आहे. आणि त्यामुळं या भागात अनेक प्रश्न दुर्लक्षित मागच्या 5 वर्षात झाले. आता 5 वर्षात दुर्लक्ष झाले, 5 वर्ष झोपलेले होते, पण मागच्या 4 महिन्यात सगळीकडे जाऊन नारळ फोडले. पण 5 वर्ष काय झोपा काढत होता का? 5 वर्ष जे तुम्हाला करता आलं नाही ते डोळ्यात लोकांच्या धुळफेक करण्यासाठी आता तुम्ही नारळ फोडायला लागला तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार? आणि म्हणून मी साधा प्रश्न आहे MIDCचा, MIDC मंजूर आहे, सगळं आहे, पण चालना नाही. नवे उद्योग आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न नाही, MIDCच्या साठी आवश्यक असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम नाही. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आता आमदार बदलल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, हेच सांगण्यासाठी आम्ही सगळे आज आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी इथं आलोय. महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघात जाऊन आल्यानंतर एक चित्र तयार झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये यंदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार याची आता काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांच्या सभांना, शरद पवार साहेबांच्या सभांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना लोक आज प्रतिसाद देत आहेत. सगळीकडे वेगवेगळे प्रश्न आहेत. मग हे भारतीय जनता पक्ष जेव्हा धर्मावर जातं त्यावेळी लक्षात घ्यायचं यांचा पराभव सुरू झालेला आहे. आता ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले आणि काय घोषणा केली तो बटेंगे तो कटेंगे. आता बटेंगे तो कटेंगे ह्यांचा उत्तर प्रदेशचा निम्मा उत्तर प्रदेश भिवंडी आणि ठाणे आणि मुंबई आणि पुणे भागात येऊन राहिलेला आहे आणि ह्यांचा उत्तर प्रदेश इकडे येऊन राहिलाय आणि बाबा म्हणतोय बटेंगे तो कटेंगे. आम्हाला इकडे येऊन शिकवायला लागला की बटेंगे तो कटेंगे. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आम्ही बटेंगे भी नहीं और काटने का तो सवाल ही नहीं आता. खरं हे 18व्या शतकातले सगळे उद्योग आहेत हे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांना सामील आहेत हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे ह्या दोघांचे दोन पक्ष. आता त्यांचाही नाईलाज आहे. आमचे अजित पवार म्हणतात बटेंगे तो कटेंगे हे आम्हाला मान्य नाही.
मग त्यांच्यावर गेला कशाला? बटेंगे तो कटेंगे ही काही नवी गोष्ट नाही. तुम्ही कशासाठी त्यांच्याकडे गेला हे महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्राला ते लपून राहिलेलं नाही. आणि फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी आमच्यातली काही लोक तिकडे गेली, याच्या पलीकडे तिकडे जाण्यात कोणताही वैचारिक भाव नाही. आणि म्हणून आमच्या उद्धव ठाकरे साहेबांचं चाललेलं अतिशय चांगलं सरकार या लोकांनी पाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंच्या सरकारवर एकही डाग नाही. उद्धव साहेबांनी जे काम केलं करोनाच्या काळात ते भारतामध्ये त्याची वाखाणण्यासारखी लोकांनी वाखाणलं की सगळ्यात उत्तम काम महाराष्ट्रात करोनाच्या काळात झालं. त्यामुळे उद्धवजी जे काम करत होते ते स्वच्छ प्रशासन होतं, सर्वांना घेऊन त्यांचं प्रशासन चाललेलं होतं. दुर्दैवानं काही लोक पलीकडच्या बाजूला गेली, वर्षभरानं दुसराही पक्ष फोडला. दोन पक्ष महाराष्ट्रातले मराठी माणसांनी उभा केलेले फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर आता वर्ग झालेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होईल असं चित्र सर्व ठिकाणी दिसायला लागलं. आमच्या या मतदारसंघामध्ये आमचा पक्ष फुटला त्यावेळी या ठिकाणी असणारे आमदार देखील तिकडे गेले. आता महाराष्ट्रानं निर्णय घेतलेला आहे की गद्दारांना या निवडणुकीत धडा शिकवायचा आणि म्हणून पांडुरंग बरोरांना निवडून देऊन दौलत दरोडांना धडा शिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. उद्याच्या 20 तारखेला तुम्ही तो निकाल घ्याल यात माझ्या मनात शंका नाही. प्रश्न अनेक आहेत. महागाई प्रचंड वाढली आहे. दिवाळी किती महाग झाली हे आमच्या महिला भगिनींना मी सांगायची गरज नाही. तेलाचा डबा 500 रुपयाने वाढला, कोणती वस्तू वाढली नाही. प्रचंड महागाई भारतामध्ये आहे आणि महाराष्ट्रात आहे. दुसऱ्या बाजूने महागाई कमी आहे असं समजून जीएसटी मोठा लावला, 28% कर आहे. जर तुम्ही एखादी साधी 2 चाकी मोटरसायकल घ्यायला गेला तर 28% कर भरावा लागतो. बुलेट, एनफिल्ड बुलेट एका कार्यकर्त्याने आणली, म्हटले साहेब नारळ फोडा, कितीला? 2.75 लाखाला. म्हटले ते एवढं? हो म्हटले साहेब 28% करच आहे. म्हटले आधी सरकारची धन करायची आणि मग आपल्या घरी वस्तू आणायची अशी परिस्थिती आहे. पण उद्या बाळामामा म्हात्रे हेलिकॉप्टर विकत घ्यायला गेले, जर तर ती भाषा टाळ्या का मारताय?
जर गेले त्यांनी घ्यावं आणि आपण त्यात फिरावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतंय. पण समजा बाळ्या मामा म्हात्रेंनी हेलिकॉप्टर घेतलं तर बाळ्या मामा म्हात्रेंना किती कर भरावा लागेल? फक्त 5%. या देशामध्ये श्रीमंत माणसांनी काही गोष्टी खरेदी केल्या तर त्याला कर कमी, आणि 2 चाकी 4 चाकी सामान्य मध्यमवर्गीय खरेदी करायला केला तर 24 आणि 28% कर यांनी लावला. शेतकऱ्यांचा अवजारावरही प्रचंड कर यांनी जीएसटी लावला. एकटा महाराष्ट्र देशामध्ये 30,000 कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारला दर महिन्याला कर म्हणून भरतो. मी जर आकडेवारी बघितली तर दुसऱ्या राज्य 10%, 10,000 कोटी, 9,000 कोटी, 11,000 कोटी, पण महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जे 30,000 कोटी रुपये एका महिन्याला केंद्र आणि राज्याला भरतं. आता एवढा निधी आम्ही जर सरकारच्या तिजोरीत भरत असू तर माझा प्रश्न आहे की केंद्र सरकार महाराष्ट्राला किती देतं? मित्रांनो, परवाचं बजेट बघितलं, बाळ्या मामा म्हात्रे इथं आहेत, तर परवाच्या बजेटमध्ये बाळ्या मामा म्हात्रेंना माहिती आहे की नितीश कुमार बिहार 45,000 कोटी रुपये, चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेश काहीतरी 35 का काय 30,000 कोटी, आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र 7,000 कोटी रुपये. डबल इंजिनचा उपयोगच नाही ना. तुम्ही डबल इंजिन पाहिजे म्हणता, ते दुसरं इंजिन उपयोगातच नाही. आता तर म्हणे ट्रिपल इंजिन आहे, तिघांनाही गाडी महाराष्ट्राची ओढता येईना झाली, अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. कारण काय, तर सगळा उद्योग आणि रोजगार गुजरातला गेला, सगळे उद्योग गुजरातला गेले, 17 उद्योग मोठे गुजरातला गेले. हिंजवडी मधले IT कंपन्या गुजरातला आणि बेंगलोरला गेल्या. महाराष्ट्रामधले उद्योग महाराष्ट्रात राहीना झाले. का? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्रिकूट जे आहे यांना नरेंद्र मोदींना जाब विचारण्याची ताकद राहिलेली नाही. यांना डोळे वर करून असं का असं विचारायची देखील भीती वाटते. आज महाराष्ट्रातनं फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प गेला होता, 1.5 लाख नोकऱ्या आपल्या गेल्या. काल परवा टाटा एअरबसचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं, 21,000 कोटीचा प्रकल्प बडोद्याच्या जवळ, 7-8 हजार पोरांना तिथं नोकऱ्या लागल्या. असे अनेक प्रकल्प आहेत की जे प्रकल्प आमच्या महाराष्ट्रातनं बाहेर जाताना हे त्रिकूट डोळे उघडे ठेवून बघत राहिलं, पण आवाज काढू शकलं नाही. कारण ह्या सगळ्यांच्या डोक्यावर टांगत्या तलवारी आहेत, दबाव आहे, आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताची भाषा हे करू शकत नाहीत. हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. 2.5 वर्षाच्या काळात आमचं बरंच नुकसान यांनी केलेलं आहे. मी दोनच आकडेवारी सांगतो.
एक म्हणजे आमचं दरडोई उत्पन्न, मी राज्याचा अर्थमंत्री होतो 99 पासून जवळपास कसाबचा हल्ला झाला त्या 9 सालापर्यंत. या काळामध्ये महाराष्ट्र पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर होत्या. 14 सालापर्यंत महाराष्ट्र, 15 सालापर्यंत महाराष्ट्र तिसऱ्या, दुसऱ्या क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावर होता. आज मात्र महाराष्ट्र 2016 नंतर खाली गेला आणि जे गुजरात 8व्या 9व्या नंबरला होतं ते चौथ्या नंबरला आलं, 5व्या नंबरला आलं. गुजरात आमच्यापेक्षा पुढे गेलं, आमचा दरडोई उत्पन्न कमी झालं. याचा अर्थ गुजरातचा माणूस आमच्यापेक्षा श्रीमंत झाला. महाराष्ट्रातल्या जनतेने कधीही अशी कल्पना केली नव्हती एवढं छोटंसं राज्य दरडोई उत्पन्नात आमच्या पुढे जाईल, पण ह्यांच्या काळात गेलं. आज देशाच्या सकल उत्पन्नात परवा आकडेवारी जाहीर झाली, सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा नेहमी 15-15.5% असायचा, पण पहिल्यांदा इतिहासामध्ये देशाच्या सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा घटला, 2% कमी झाला, 13% आला. 2% म्हणजे काही लाख कोटी रुपयाची संपत्ती निर्माण करण्याची आम्ही कमी पडलो असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून महाराष्ट्र अधोगतीकडे चाललाय. आमच्या पोरांना नोकऱ्या नाही, आमच्या आया बहिणींची ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं कायदा व सुव्यवस्था आहे त्या पद्धतीनं बदलापूर सारख्या घटना घडल्यावर लक्षात येते की महाराष्ट्रात कायद्याचं राज्यच नाही, महिला असुरक्षित आहेत, लहान बालकं असुरक्षित आहेत. आणि म्हणून हे चित्र महाराष्ट्रातलं बदलायचं असेल तर आपल्या सर्वांना पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं काम केलं पाहिजे. आज उद्धवजी सगळीकडे महाराष्ट्रात फिरतायत, प्रचंड त्यांना प्रतिसाद आहे. शरद पवार साहेबांनाही प्रचंड प्रतिसाद आहे. 84 वर्षाचा हा नेता दिवसाला 7-7, 8-8 सभा घेतोय. काल तासगाव, इचलकरंजी, चंदगड, गडहिंग्लज झाल्यावर अंधार झाला. गाडीनं कराडकडे जाऊन 10 वाजायच्या आत मग शेवटी व्हिडिओने त्यांनी भाषण पाठवलं आणि लोकांशी संवाद साधला. लोक हजर किती होती तर 20,000 लोक हजर होती. सांगण्याचा मतितार्थ हा की महाराष्ट्रभर यांचं स्वागत व्हायला लागले. याचा अर्थ मी काढतो की या महागाईला, बेकारीला आणि या सध्याच्या 2.5 वर्षाच्या काळात सरकारने जो अनर्थ केलाय त्याला बदलण्याची मानसिकता महाराष्ट्राची झालेली आहे. आपला आशीर्वाद मिळण्याची गरज आहे. मी महाविकास आघाडीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे, तुम्ही काही चिंता करू नका. आणि हे सरकार आपलं ज्यावेळी येईल त्यावेळी मला खात्री आहे की हे जे 5-6 प्रश्न आमच्या पांडुरंग बरोरांनी मांडले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची सगळी ताकद ही पांडुरंग बरोरांच्या मागे लावू. तुम्ही सगळ्यांनी आमच्या खासदार निवडून देण्यासाठी फार मोठे कष्ट घेतले, सर्व पक्षांनी त्यांना मदत केली. आज बाळ्यामामा म्हात्रे दिल्लीला पाठवण्याचे कष्ट तुम्ही सगळ्यांनी घेतले, त्याच पद्धतीनं पांडुरंग बरोरांना मुंबईला पाठवा. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आपल्याला वचन देतो की आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही आपल्या मागे राहू. बोलण्यासारखं बरंच आहे, पण अजून मला मुरबाडला जायचंय, विक्रमगडला जायचंय आणि नाशिकला पोचून तुमसरला सभा शेवटची करायची आहे, त्यामुळं भंडारा जिल्ह्यात जायचंय, त्यामुळं बोलण्याची इच्छा जास्त होती पण वेळेअभावी बोलत नाही. मी विश्वासजी थळेंनी मतं मांडली त्याचा पूर्णपणाने समर्थन करतो. आज स्वर्गीय बरोरा साहेब आहेत, स्वर्गीय लोकनेते विठ्ठलराव खाडे साहेब आहेत किंवा स्वर्गीय खासदार सोनुभाऊ बसवंत साहेब आहेत, यांची परंपरा आपल्या या तालुक्याला मतदारसंघाला आहे. या थोर व्यक्तींनी या मतदारसंघाला एक वळण लावलेलं आहे आणि मला फार आनंद आहे की शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते पांडुरंग बरोरांच्या विजयासाठी अथक परिश्रम करतायत. राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे तर करतायतच करतायत, पण आपण सगळ्यांनी एकदा जागा निवडून आणायचं ठरवलं तर काय होतं हे मी बाळ्यामामा म्हात्रेंच्या निवडणुकीत अनुभव घेतलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी जिद्दीनं काम केलं तर कोणताही गड आपण यशस्वीपणाने जिंकू शकतो. तसा पांडुरंग बरोरांच्या मागे आपला आशीर्वाद राहावा एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.